सर्व भारतीय नागरिकांना, भारतीय लोकांना जय हिंद, नमस्कार. 2 दिवसापूर्वी आपल्या मुंबईमध्ये खेळाडू जिंकल्यानंतर त्यांचा मुंबईमध्ये आगमन झालं आणि त्या ठिकाणी लाखोच्या संख्येने बेरोजगार जनता, रिकामटेकडे जनता ही रस्त्यावर उतरून त्यांच्या स्वागतासाठी उभी होती. परंतु या ठिकाणी मला एक आठवण करून द्यावीशी वाटते की 2023मध्ये एप्रिलला दिल्लीमध्ये जंतर मंतरमध्ये जे आंदोलन झालं, साक्षी मलिक, फोगट या महिलांवरती, या महिला खेळाडूंवरती लैंगिक अत्याचार संदर्भात, शोषणासंदर्भात त्यांनी आरोप केलेले होते. त्या संदर्भात त्या आंदोलन करत होत्या दिल्लीमध्ये. त्या आंदोलनामध्ये सर्वसामान्य नागरिक कुठे दिसला नाही किंवा त्या आंदोलनात सहभागी झाला नाही, रस्त्यावर उतरला नाही. आणि ज्या वेळेला मुंबईमध्ये या खेळाडू विजयी होऊन ज्या वेळेला येतात, त्यावेळेला ही जनता लाखोच्या संख्येने रस्त्यावरती येते. परंतु याच वेळेला खेळाडूंवरती जो अन्याय झाला होता, त्यावरती मात्र कुठल्याही जनतेने स्टेटमेंट केलं नाही किंवा रस्त्यावर उतरले नाही. मग आपण भारतीय म्हणून घेण्यालायक आहोत का? आपण भारतीय नागरिक आहोत का? की एकाला वेगळा न्याय आणि एकाला दुसरा न्याय, अशा प्रकारची जर भूमिका आपण भारतीय म्हणून घेणार आहोत, तर भारत हा एक राष्ट्र कधी होऊ शकणार नाही. कारण भारताला जर एक महासत्ता, एक जीव राष्ट्र जर बनवायचं असेल, तर सर्व नागरिकांना समान पहिले मानलं पाहिजे. प्रत्येक ठिकाणी समान न्याय असला पाहिजे. तुम्ही एका खेळाडूंसाठी रस्त्यावर उतरला, चांगली गोष्ट आहे, परंतु दुसऱ्या खेळाडू ज्यावेळेस अन्याय होतो त्यावरती तुम्ही रस्त्यावरती आला नाहीत, याचं दुःख आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये लातूरमध्ये जी घटना घडली, लातूरमध्ये एका महिलेने तिच्या मुलीसह त्या मुलीला खाजगी शाळेमध्ये डोनेशन घेतात म्हणून ॲडमिशन मिळत नव्हतं. तिची इच्छा होती की माझ्या मुलीला CBSE शाळेमध्ये टाकायचं, परंतु त्या ठिकाणी त्या महिलेला आर्थिक अडचणी असल्यामुळे तिने आपल्या मुलीसह आत्महत्या केली. त्यावेळेला देखील ही महाराष्ट्राची जनता, भारतीय जनता नागरिक म्हणून अशा घटनेच्या विरोधात रस्त्यावर उतरलेली नाही. त्याचप्रकारे देशामध्ये अनेक बेरोजगारांनी रोजगार नाही, घर चालत नाही, लग्न होत नाही म्हणून आत्महत्या केली. यासाठी देखील ही जनता कधी रस्त्यावर उतरली नाही. त्याचप्रमाणे देशामध्ये महागाई वाढत आहे. 80 कोटी लोक हे सरकारच्या रेशनावरती अवलंबून आहेत. त्यांचं स्वतःचं ते पोट भरू शकत नाही. अशी जनता ही भूकमारीने मरत राहिलेली आहे. तरी देखील ही भारतीय नागरिक म्हणून हे लोक रस्त्यावर येत नाही. परंतु अशा ज्या वेळेला निरर्थक घटना घडतात, त्यावेळेला मात्र दुःख वाटतं की जे लोक मालामाल झाले, त्या लोकांसाठी जनता रस्त्यावर येऊ शकते, परंतु जे भुकेने व्याकुळ झालेले आहेत, न्यायासाठी लढता आहेत, अशा लोकांसाठी ही जनता रस्त्यावर येत नाही. ही फार मोठी दुःखद घटना आहे की ही जनता खरंच भारतीय नागरिक म्हणून घेण्याच्या योग्य आहेत का? काहींना नागरिक म्हणजे काय हेच समजलेलं नाही, की भारतीय शिक्षण व्यवस्थाच ही बोगस आहे, की ह्या शिक्षण व्यवस्थेमध्ये नागरिक घडवला जात नाही, मानवता त्याच्यामध्ये प्रस्थापित होत नाही. जर असं असेल तर आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये बदल होणं आवश्यक आहे. आपण फक्त डिग्र्या देत आहोत, BCom झाले, MCom झाले, डॉक्टर, इंजिनियर, वकील झालेत, परंतु त्यांच्यामध्ये जर मानवता येत नसेल, त्यांच्यामध्ये जर सुशिक्षित जे म्हणतो आपण, परंतु त्यांच्यामध्ये जर करुणाच नसेल, त्यांच्यामध्ये शीलच नसेल, तर ही जनता म्हणजे फक्त सुशिक्षित आहे, परंतु त्यांच्यामध्ये जर शीलच नसेल तर ती अडाण्यासारखीच वागते आणि ते कारकून झालेले आहेत. त्यामुळे अशा कारकुनांची, या कारकुनांच्या भरोशावरती हा आपला भारत कधी महासत्ता होईल का, असा प्रश्न आमच्या मनामध्ये निश्चितपणे उमटत आहे. की जर भारताला आपण महासत्ता म्हणून बघण्याचं स्वप्न बघत आहोत, परंतु या ठिकाणी भारतामध्ये आपण जे नागरिक घडवत आहोत ते फक्त आणि फक्त कारकून झालेले आहेत. त्यांच्यामध्ये स्वतःची तल्लख बुद्धी, तर्कशुद्ध ज्ञान त्यांच्याकडे नाही आणि म्हणून चांगली घटना, वाईट घटना कुठली, कुठल्या घटनेच्या सोबत आपण नागरिक म्हणून एकत्र आलं पाहिजे, अशा भूमिकेमध्ये ही जनता, हे नागरिक उतरत नाही. ही फार मोठी या देशासाठी खेदजनक गोष्ट आहे की ज्या वेळेला बेरोजगारांनी लोक आत्महत्या करतात, आमचे शेतकरी ज्यावेळेला दिल्लीमध्ये 8 महिने आंदोलन करत होते, त्यावेळेला त्या शेतकऱ्यांच्या 800 शेतकरी हे आकड्याप्रमाणे 800 शेतकऱ्यांचा तिथं त्या ठिकाणी मृत्यू झाला आंदोलनामध्ये. त्यावेळेला देखील आमच्या महाराष्ट्रातून कुठलीही जनता बाहेर पडली नाही. ही देखील खेदजनक गोष्ट आहे की जो शेतकरी आमचं पोट भरतो, जगाचं पोट भरतो, त्या शेतकऱ्यांसाठी देखील हाही जनता बाहेर उतरली नाही. ही देखील दुःखदायक घटना आहे की या अशा ज्या कारकुनी शिक्षण आहे त्या शिक्षण व्यवस्थेला भारतातून बदललं पाहिजे आणि योग्य दिशा देणारा नागरिक घडण्यासाठी, मानवता या देशात प्रस्थापित होण्यासाठी, स्वातंत्र्य, समता, बंधुभाव या देशामध्ये प्रस्थापित होण्यासाठी शासनाने कार्य केलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं, भारतीय नागरिकांवरती भारतीय संविधानाने दिलेली ही जबाबदारी आहे की आम्ही असा देश घडवू तो सार्वभौम असेल, लोकशाही असेल, लोकतंत्रवादी असेल, समाजवादी असेल, धर्मनिरपेक्ष असेल, स्वातंत्र्य असेल, त्या ठिकाणी बंधुता असेल, न्याय असेल, असा देश आम्हाला भारतीय नागरिकांना, भारतीय लोकांना घडवायचा आहे. त्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न कराल अशा अपेक्षा करतो. एवढं बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.